काश्मीरी मिरची आणि लसणीचा जबरदस्त चवीचा ठेचा करतोय आपण.
अतिशय चटपटीत आणि तोंडाची चव वाढवणारा ठेचा. त्यासाठी कमी तिखट असणाऱ्या पन्नास ग्रॅम काश्मीरी मिरच्या दोन तास गरम पाण्यात भिजत घालायच्या, म्हणजे मऊ होतात.
मिक्सरमध्ये जाणारे भिजलेली काश्मीरी मिरची,
वाटताना त्यातल्या बिया नको असेल तर काढून टाकायच्या.
ठेच्याला मस्त चव आणणाऱ्या लसणीच्या पाकळ्या,
पंधरा सोळा लसणीच्या पाकळ्या,
ठेच्याला टँगी चव आणायला चिंचेचा कोळ,
एक ते दीड टेबलस्पून चिंचेचा कोळ.
या सगळ्या चवींना बॅलन्स करायला थोडासा गूळ घालतोय.
दोन चमचे गूळ आणि चवीनुसार मीठ घालून हे सगळं बारीक वाटून घ्यायचं. सगळं वाटून झालं की त्याचा येणारा सुवास आ हा हा आपली भूकच चाळवतो.
मस्त.
कसला आकर्षक दिसतोय बघा ठेचा. आमटी भात, दही भात, पोळी, पुरी, पराठा सगळ्याबरोबर अतिशय मस्तच लागतो.
आंबट, गोड, तिखट चवींचा जबरदस्त संगम.
तुम्हीही नक्की करून बघा.